प्रशासनाचा अजब कारभार पुन्हा एकदा उघडकीस आला आहे. लाखो रुपये खर्चून स्मशानभूमी उभारली, परंतु तिथे पोहोचण्याकरिता साधा रस्ताच नाही. कारंजा तालुक्यातील औरंगपूर गावातील हा धक्कादायक प्रकार पाहून तुम्हीही म्हणाल, विकास नेमका कोणासाठी?
कारंजा तालुक्यातील बांबर्डा मुंदे अंतर्गत येणाऱ्या औरंगपूर गावात प्रशासनाचा अजब आणि संतापजनक कारभार पाहायला मिळत आहे. ग्रामस्थांच्या मागणीनंतर गावरान जमिनीवर लाखो रुपये खर्चून नवीन स्मशानभूमीचे बांधकाम करण्यात आले, मात्र या स्मशानभूमीपर्यंत पोहोचण्यासाठी साधा रस्ताही तयार करण्यात आलेला नाही. परिणामी अंत्यविधीसाठी मृतदेह आजही भीमडा नदीच्या नाल्यातूनच न्यावा लागत आहे. नवीन इमारत उभी असली तरी प्रत्यक्ष वापरात ती येऊ शकत नसल्याने हे बांधकाम केवळ शोभेची वस्तू ठरत आहे. विशेष म्हणजे स्मशानभूमीचे काम अद्याप अर्धवट अवस्थेत आहे. ना पिण्याच्या पाण्याची सुविधा, ना संरक्षणासाठी कंपाऊंड भिंत. निकृष्ट कामामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. या बांधकामामुळे शेतकऱ्यांच्या रस्त्याचा प्रश्न सुटेल अशी अपेक्षा होती, मात्र रस्ता न झाल्याने शेतकरी आजही नाल्यातूनच शेतीकडे ये जा करीत आहे. पावसाळ्यात ही परिस्थिती अधिकच धोकादायक ठरत आहे. सर्वात मोठा प्रश्न असा आहे की रस्त्याविना हे बांधकाम मंजूरच कसे झाले? बांधकाम साहित्य नाल्यातून नेले गेले तर त्याची वाहतूक बिले कशी काढण्यात आली? या संपूर्ण प्रकरणाची जिल्हास्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
लाखो रुपयांचा खर्च, परंतु नियोजनाचा शून्य विचार. विकासाच्या नावाखाली जनतेच्या पैशाची उधळपट्टी होत असल्याचा हा गंभीर आरोप आहे. प्रशासनाने तात्काळ रस्ता मंजूर करून अर्धवट काम पूर्ण करावे, अन्यथा औरंगपूरचे ग्रामस्थ रस्त्यावर उतरण्याचा इशारा देत आहेत. या प्रकरणावर प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.